तर मित्रांनो, ग्रॅज्युएशनला असताना तुम्हाला काय काळजी घ्यायची आहे? ग्रॅज्युएशनला असताना सर्वप्रथम तुम्हाला तुमचं बोलणं खूप छान ठेवलं पाहिजे. बोलणं आपलं नम्र असावं, आपला टोन हा सॉफ्ट असावा. दुसरं, आपलं वागणं छान असावं, नीट नेटकेपणा आपल्या अंगी असला पाहिजे. या गोष्टी आपल्याला जीवनात खूप कामी पडणार आहेत. आपलं बोलणं आणि वागणं या दोन गोष्टी जर चांगल्या असल्या, आपण प्रत्येकाचा जर रिस्पेक्ट करत असलो तर काय होईल, आपली इमेज खूप चांगली राहील. इमेज चांगली जर राहिली ना तर जीवनामध्ये एक कॉन्फिडन्स चांगला राहतो. जीवनामध्ये एक लोक आपल्याकडे एक त्या नजरेने पाहतात तर आपण एक जबाबदारीने वागायला लागतो. तर सर्वप्रथम आपलं बोलणं आणि वागणं या दोन गोष्टींकडे लक्ष देणं फार गरजेचं आहे. तिसरं, कॉलेजला आपण जेव्हा जातो डिग्रीला, तर तिकडे गेल्यानंतर असंख्य प्रकारची मुलं तुम्हाला मिळतील. त्यामध्ये तुमच्या ओळखीची मुलं फार कमी असतात सुरुवातीला, हळूहळू ओळखीची होतात. तर ओळखी करत असताना फक्त चांगल्या मुलांसोबत तुम्ही राहिलं पाहिजे. गाड्या घेऊन फिरणारे, खूप रेस लावणारे, कारण 12वी नंतर तुम्हाला 18 वर्ष झाले की गाडी चालवायचं लायसन मिळून जाणार. मग आपल्याला असं वाटतं की मी खूप मोठा झालोय, पण नाही. तुमचं ध्येय डिग्री कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला जे करायचं आहे ते तुमच्या नजरेसमोर रोज असलं पाहिजे आणि त्या दिशेने मला काय करायचं आहे याची जाणीव तुम्ही वरचेवर ठेवली पाहिजे. आपले आई बाबा आपल्यासाठी इतकी मेहनत करून इतक्या साऱ्या गोष्टी करत आहेत त्याची सुद्धा तुम्ही जाणीव ठेवली पाहिजे. आणि डिग्रीला असताना आपण जे कोणती डिग्री तुम्ही, मग ती BSc असो, BCom असो, BBA असो की तिकडे BE असो की MBBS असो, अशा कुठल्याही डिग्रीज तुम्ही जर करत असाल तरी सुद्धा तुम्ही स्वतःचे सॉफ्ट स्किल्स डेव्हलप केले पाहिजे. म्हणजे मी डिग्री केल्यानंतर जे काही गोष्टी करणार आहे त्यासाठी लागणाऱ्या ज्या पूरक गोष्टी आहेत त्या या अभ्यासक्रमासोबत सोबतच काही कम्प्युटरचे कोर्सेस असतील, काही आणखी आपलं काय ॲप्टिट्यूड असेल, सॉफ्ट स्किल्स असेल, इंग्लिश स्पीकिंग असेल, कन्व्हर्सेशन असेल, प्रेझेंटेशन असेल, या सगळ्या गोष्टींची तयारी सोबत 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 करत न्यायची आहे. आणि हे करत असताना फ्रस्ट्रेशन येऊ द्यायचं नाही. एक गोष्ट पहिल्या प्रयत्नात नाही जमली, दुसऱ्या प्रयत्नात जमेल, दुसऱ्या नाही जमली तिसऱ्या जमेल, पण स्वतःला कमी लेखू नका. तुम्ही आहे तसे खूप छान आहात असंच समजा, मी खूप छान आहे आणि मला स्वतःला अधिक चांगलं बनवायचं आहे, त्यासाठी मी फक्त प्रयत्न करत राहणार आहे. लोक हसतील, हसू द्या.
इवन मी सुद्धा ग्रॅज्युएशनला असताना लोक मला हसायचे, कारण मला इंग्रजी बोलता यायचं नाही. पण मी त्यांच्या हसण्याला काय म्हणतात त्याला, हसण्यामुळे मी स्वतः नाउमेद झालो नाही. मी माझे प्रयत्न चालू ठेवले. म्हणजे त्यावेळेला मी खूप अत्यंत चुकीचं इंग्रजी बोलायचो आणि ज्याला इंग्रजी समजायचं ते हसायचे. पण मी माझं बोलणं चालूच ठेवलं, तुटकं फुटकं चुकीचं वगैरे वगैरे. आज परिस्थिती काय आहे? आज माझं इंग्रजी खूप सुंदर आहे आणि त्यांना फक्त समजतं पण बोलता येत नाही. जे मला हसत होते त्यांना इंग्रजी बोलता येत नाही. म्हणून कोण आपल्याला हसत आहे म्हणून आपण तोंडच उघडायचं नाही, या पद्धतीत तुम्ही राहू नका. इंग्लिश स्पीकिंग हे आपल्याला आलंच पाहिजे आणि for that you have to work hard every day. You give training to your tongue. You have to make a practice of pronunciation. So what kind of pronunciation you can do? You can read aloud for 15 minutes every day. Means that will be the exercise for your tongue. Definitely it will turn to pronounce the particular words. So that every day 10 to 15 lines you have to take and you read aloud for 15 minutes continuously, top to bottom, top to bottom. जर तुम्ही त्या 15 ओळी रोज मोठ्याने वाचन केल्या तर हे 2 ते 3 वर्ष जर केलं ना, बस बढिया, तुम्हाला 6 महिन्यातच प्रचिती येईल की आपल्याला थोडं थोडं इंग्रजी बोलता यायला लागलेलं आहे. कारण कॉलेजला गेल्यानंतर आफ्टर 12th what happens, आपल्याला इंग्रजी समजतं, आपण लिहू सुद्धा शकतो, फक्त अडचण एवढीच आहे की आपल्याला बोलता येत नाही. तर त्यासाठी आपण बोलणं शिकलं पाहिजे. Then कॉलेजला गेल्यानंतर आपण मुलांनी मॅक्झिमम मुलांच्याच संगतीत राहिलं पाहिजे, मुलींच्याही राहिलं तरी काही प्रॉब्लेम नाही आहे, पण आपल्या मनाला आवरलं पाहिजे. त्या मनामध्ये कोणाबद्दल जागा निर्माण होऊ देऊ नका. Then कारण काय आहे की या वेळेला जे काही प्रेम प्रकरणं होतात यामध्ये प्युअरली म्हणजे 90% केसेस, मी 10% केसेस म्हणणार नाही, पण 90% केसेसमध्ये फक्त आणि फक्त फिजिकल अट्रॅक्शन असतं, दुसरं काहीच नसतं. मजा मारणे आणि बस सोडून देणे. हा जर प्रकार तुमच्या बाबतीत घडला तर बाळांनो तुम्ही जीवनामध्ये खूप मागे पडाल.
आपल्याला एकदा डिग्री झाल्यानंतर, आपण एक चांगल्या ठिकाणी पोहोचल्यानंतर आपल्याला पुढे तेच करायचंय. वय वर्ष 25-26 झाल्यानंतर तुम्हाला तुमचा लाईफ पार्टनर भेटणारच आहे आणि तो त्या क्वालिटीचा मिळणार आहे ज्या क्वालिटीचे तुम्ही राहणार आहात. त्याच्यामुळे तुम्ही आतापासून या गोष्टी जर केल्या तर पुढे काय करणार? तर त्यामुळे जीवनामध्ये खंत राहायला नको यासाठी आता डिग्रीमध्ये तुम्ही फक्त सॉफ्ट स्किल्स डेव्हलप करण्यावर लक्ष द्या. मित्रमैत्रिणी असल्या पाहिजे, पण त्याही प्रमाणात असल्या पाहिजे. आपला जो काही फोकस आहे तो आपला ध्येयावर असला पाहिजे. आपल्याला करायचं काय आहे, CGPA किती असला पाहिजे, आपलं स्कोरिंग किती असलं पाहिजे, याकडे लक्ष द्यावं लागेल. त्या दृष्टीने आपल्याला स्वतःला तयार करावं लागेल. थोडंसं मागं पुढं परफॉर्मन्स एक्झाममध्ये झाला तर चालेल, पण सवयी खूप चांगल्या ठेवा. या कॉलेजला गेल्यानंतर बऱ्याचदा तुम्हाला ड्रिंकिंगची सवय लागण्याची शक्यता आहे, स्मोकिंगची सवय लागण्याची शक्यता आहे. या दोन्ही गोष्टी, आणि हो, कॉलेजच्या मुलांना पुन्हा टार्गेट केलं जातं कशाबद्दल, ते ड्रग्ज वगैरे याच्याबद्दल सुद्धा. तर या सगळ्या गोष्टींपासून तुम्हाला दूर राहायचंय. या गोष्टी जर आत्तापासून केल्या तर वयाच्या 30-35व्या वर्षी तुमचं शरीर ढिलं पडल्याशिवाय राहणार नाही. आता काहीच वाटणार नाही. आता फार म्हणजे मस्ती असते, जोश जोश असतो, सगळं काही मस्त वाटत राहते. पण या गोष्टी आता केल्या आणि पुढे तुम्ही जीवनामध्ये मागे पडणार आहात. खूप संघर्ष राहील पुढे. मग काय, या ॲडिक्टमधून बाहेर निघायला खूप त्रास होतो आणि याचे दूरगामी शरीर होणारे परिणाम हे अत्यंत वाईट असतात. आणि मग प्रॉब्लेम काय येतो की काही पार्ट जर खराब झाले ना तर जीवन असह्य होऊन जाते. कितीही पैसा असला आणि काही असलं तरी मनुष्य आनंदाने जगू शकत नाही. म्हणून जे ज्या वयात करायला पाहिजे ते त्याच वयात करायचं. तर म्हणून लाईफ पार्टनर वगैरे असणं हे ते जे प्रकार आहे हे वय वर्ष 26-27च्या नंतरचे प्रकार आहे, जेव्हा तुम्ही स्वतःच्या जीवनात स्वतःच्या पायावर उभे झालेले असता. आणि आईबाबा सुद्धा आपलं ते नंतर करून देणारच आहे लग्न वगैरे हे ते सगळं. मग आतापासून या गोष्टींमध्ये पडण्यात काही अर्थ नाही आहे. म्हणजे तुम्हाला जर वय वर्ष 25 ते 50 एन्जॉय करायचा असेल तर आता हा जो 18 ते 25चा काळ आहे याच्यामध्ये जितके काही स्किल तुम्हाला स्वतःमध्ये डेव्हलप करता येतील तितके डेव्हलप करण्याकडे तुम्ही विशेष लक्ष दिलं पाहिजे. आणि स्वतःच्या मनावर कंट्रोल ठेवला पाहिजे की मला कुठल्याही व्यसनाची सवय लागायला नको. व्यसन का मागं लागले की गेले तुम्ही कामातून. त्यानंतर गाडी चालवताना सुद्धा खूप काळजीपूर्वक गाडी चालवा. आपल्यामुळे दुसऱ्याला त्रास झाला नाही पाहिजे ही तर काळजी घ्याच, पण दुसऱ्यामुळे आपल्यालाही त्रास होणार नाही यासाठी स्वतः सावध राहा.
या दरम्यान जनरली काय होतं की खूप स्पीडनी गाडी चालवण्याची एक मानसिकता राहते, इच्छा राहते आणि ॲक्सिडेंट्स वगैरे जर त्या स्पीडमध्ये झाले तर आपली डायरेक्ट तिकीट निघाल्याशिवाय राहणार नाही. एखाद्या वेळेला जर डिसेबिलिटी जर आली तर मग आपलं काय पुढचं जीवनाचं कसं, या सगळ्या गोष्टींचा विचार करूनच आपल्याला जगावं लागेल. सोबत सोबत आजकालच्या मुलांना मी पाहतो आहे, म्हणजे माझ्या घराच्या भोवताल भरपूर सारे कॉलेजेस आहेत, जिकडे गेलं तिकडं एक पोरग एक पोरगी, म्हणजे तिथून जेव्हा लोक जातात असे कोचमल्यासारखे होतात. अरे कशाला फिरत आहे, आईबाबांनी तुम्हाला कशासाठी पाठवलं इकडे? दर महिन्याला 10, 15, 20 हजार रुपये तुम्हाला खर्चासाठी पाठवतात, लाख लाख 2-2 लाख रुपये कॉलेजची फी भरते. अरे किमान त्या आईबाबांची तर जाणीव ठेवली पाहिजे की हे काय करत आहे आणि आपण इथे कशासाठी आलो आहे आणि आपण इथे करून काय राहिलो. म्हणजे खंत असं दुःख वाटतं खूप की हे पोरं काय करून राहिलेले आहेत. तर बाळानो, वेळीच जागे व्हा आणि असे फालतूच्या कामामध्ये स्वतःला बिझी करून स्वतःचं करिअर बर्बाद करू नका. करिअर मेकिंग इयर्समध्ये we should be very very attentive. आपण एकदम अटेंटिव्ह, अलर्ट असलो पाहिजे, तरच या सगळ्या गोष्टी सहज शक्य आहे. आणि जेव्हा मनुष्य चुकीचं काम करत नाही तेव्हा माणसामध्ये खूप कॉन्फिडन्स असतो. जेव्हा परफॉर्मन्स खूप चांगला असतो तेव्हा सुद्धा कॉन्फिडन्स आपोआप येतो, जबाबदारी येते. पर्सेंटेज वाढले की आपोआप जबाबदारी येते. आणि चांगले मित्र बनवा, चांगले बोलणारे, चांगले वागणारे, चांगल्या सवयी असणारे, ज्यांचे विचार घाणेरडे नाही आहेत. त्यातही बरेच मुलं या दरम्यान काय असतात की दुसऱ्यांबद्दल निगेटिव्ह भावना ठेवून जगत असतात. तर निगेटिव्ह दुसऱ्यांबद्दल बोलणारी जी मुलं आहेत तर त्यांच्यासोबत तुम्ही राहू नका, बिलकुल राहू नका. ते तुमच्याजवळ फक्त निगेटिव्ह एनर्जी आणि तुमच्या माइंडला निगेटिव्हली तयार करणार आहे इतरांबद्दल. तुम्ही लोकांमधले फक्त चांगले गुण शोधा, लोकांमधले फक्त चांगले गुण शोधा, निश्चितपणे तुम्हाला सुद्धा चांगलेच गुण दिसतील. तुम्ही जर लोकांमध्ये चुकीच्या गोष्टी शोधत गेले तर तुमच्यातही चुकीच्या गोष्टी हळूहळू आपोआप येणं सुरू होईल. आपण या जगामध्ये ज्या नजरेने या जगाकडे पाहू त्याच गोष्टी आपल्यामध्ये येणं सुरू राहील. म्हणून we should be very positive about everyone. प्रत्येकाबद्दल आपण पॉझिटिव्ह असलो पाहिजे. आणि गाडी चालवणे, खाण्यापिण्याच्या सवयी, आजकाल ती पण एक सवय खूप विचित्र झालेली आहे. कारण फोन मारला की झोमॅटो, स्विगी बिलकुल घरी आणून देते जेवण. अरे पण तो कुठून आणतो, कसं आणतो, काय असतं त्यात, कुठल्या वस्तू वापरलेल्या आहे किंवा आपण पॅकेज फूड खातो त्यामध्ये नेमकं काय असतं, कोणी बनवलेलं असेल, काय असेल, काहीच माहिती नाही. एखाद्या दिवशी महिन्यातून तुम्ही 1-2 वेळा खात असाल विरंगुळा म्हणून समजू शकतो मी, रोज पॉसिबल नाही. रोजच्या जेवणामध्ये तुमची वरण भात भाजी पोळी या गोष्टी असल्याच पाहिजे. 8-15 दिवसातून एखाद्या वेळेला एखादं काही दुसरं आपण खातोय तर ठीक आहे, पण रोज रोज किंवा आठवड्यातून 3-4 वेळा अशा प्रकारचं खाणं that is wrong, that is wrong. याचा आत्ता इफेक्ट काहीच होणार नाही. याचा इफेक्ट 35+ मध्ये डायबिटीज, शुगर, ब्लड प्रेशर या सगळ्या गोष्टी हळूहळू हळूहळू चालू होतात. किडनी फेल्युअर ह्या गोष्टी पुढे चालू होतील जेव्हा आपण 35+ जाऊ तेव्हा. तोपर्यंत त्रास नाही, तोपर्यंत मस्तच वाटते सगळं. त्यातल्या त्यात आणखी बऱ्याच मुलांना सकाळी उठण्याची सवय नाही आहे. आजकालची मुलं रात्री खूप जागरण करतात, 2-2 3-3 वाजेपर्यंत जागरण करत असतात आणि सकाळी 9-9 10-10 11-11 वाजेपर्यंत झोपतात. ही सुद्धा सवय खूप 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 चुकीची सवय आहे. बरं का बरं चुकीची आहे? याने काय होईल? याने तुमची हीट वाढेल. सेकंड, सकाळचा जो प्राईम पिरियड आहे ना, सकाळचं जे वातावरण आहे, सकाळचं जे शुद्ध हवा आहे ती जी आहे ती आपल्याला कधीच मिळणार नाही. आपण दूषित वातावरणातच राहू 11 वाजताच्या नंतर. म्हणून सकाळचं जे वातावरण आहे त्या वातावरणात आपल्याला जगता जर आलं तर निश्चितपणे त्याचा आपल्याला आरोग्यासाठी खूप फायदा होईल. म्हणून रात्री आपलं 11-12 वाजता झोपून जायचं, सकाळी 6 वाजता 7 वाजता उठायचं, किंवा रात्री 10ला झोपलात तर तुम्ही सकाळी 4-5 वाजता उठू शकता, छान व्यायाम वगैरे करू शकता. मी असं म्हणणार नाही प्रत्येकाने 4-5 वाजता उठावं, पण 4-5 वाजता उठणं हे खूप छान असतं. तर ह्या सवयी जर आत्तापासून लावल्या तर पुढल्या जीवनामध्ये तुम्हाला त्रास होणार नाही, आरोग्य तुमचं खूप छान राहील. आणि आरोग्य जर चांगलं राहिलं तरच आपल्याला जीवन आनंदाने जगता येईल. नुसत्या पैशाने जीवन जगता येत नसतं. जगण्यासाठी पैसा लागतो, पण पैसा हा किती लागतो हे आपल्यावर डिपेंड आहे. आणि दुसरं, शरीर खराब करून, आरोग्य खराब करून खूप पैसा कमवायचा या गोष्टीकडे सुद्धा, म्हणजे ही गोष्ट सुद्धा कल्पनेच्या बाहेरची आहे. म्हणून शरीराला तुम्ही जोपासा, प्रसन्न राहा आणि प्रसन्न जीवन जगा. आणि चुकीच्या गोष्टींचं समर्थन करू नका, सोबत चुकीच्या गोष्टी आपल्यापर्यंत येऊ देऊ नका आणि तुम्ही सुद्धा स्वतः चुकीचे वागू नका. इतकं जर तुम्ही निश्चितपणे केलं तर जीवनात यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. किमान महिन्या 2 महिन्यातून एखादं पुस्तक जर वाचता आलं एखाद्या विचारवंताचं तर ते वाचा.
खूप मोठमोठी लोक होऊन गेली आणि ती सगळी मोठी जी झाली ती फक्त त्यांच्या विचाराने झाली आणि विचार त्यांचे सुंदर फक्त आणि फक्त शिक्षणाने झाले. तुमचं जीवन जर कोणी बदलवणार असेल तर तो फक्त शिक्षण, तुमचं नॉलेज, तुमच्या सवयी, तुम्ही इतरांशी कसे वागता यावरच सगळ्या गोष्टी डिपेंड आहे. आणि आपली एक इमेज खूप छान पद्धतीने मेंटेन करून ठेवणे, that is most important. तर म्हणून मुलांनो, मुलींनो, एकमेकाच्या प्रेमात पडण्यापेक्षा अभ्यासाच्या प्रेमात पडा, शिक्षणाच्या प्रेमात पडा, उद्याच्या सुंदर जीवनाच्या प्रेमात पडा. आत्ता टाइमपास करण्याची वेळ नाही आहे, आत्ता आपल्या ध्येय गाठायची वेळ आहे. त्यामुळे तितक्याच ताकदीने त्याच्या मागे लागा, एवढंच मी तुम्हाला आज सांगू इच्छितो. एवढं बोलून मी थांबतोय. धन्यवाद.